नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येत्या सहा मेला आहे आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा असा हा दिवस आहे. तर स्वामींची पुण्यतिथी स्वामींना गुरु करण्याचा दिवस आहे. या प्रकारे आपण स्वामींना गुरु करायचे आहे. तर जे आपले स्वामींचे भक्त आहेत अगोदरपासूनच, त्यांना तर माहीतच असेल की स्वामींची सेवा कशी करावी किंवा स्वामींना गुरु कसं बनवावं. पण जे नवीन swami sevekari आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यांनी पूर्ण पहा व्हिडिओ. तर स्वामींना गुरु कसं बनवायचं, कोणते नियम पाळायचे आणि तसंच आपण कशा प्रकारे त्यांची नित्यसेवा करायची, हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत, जाणून घेऊया. तर जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, कोणकोणत्या दिवशी किंवा केव्हा आपण स्वामींना गुरु करू शकतो? तर गुरु आपण दत्त जयंती, स्वामींच्या जयंती किंवा स्वामींची पुण्यतिथी किंवा गुरुपौर्णिमा, जे की सगळ्यांनाच माहीत आहे. श्री गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचा दिवस असतो, त्यामुळं यापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही स्वामींना गुरु करू शकता. तसे पाहाल तर मैत्रिणींनो, वर्षभर आपल्या गुरूंचाच दिवस असतो. आपण वर्षभरातून केव्हाही आपल्या स्वामींना किंवा दुसऱ्या कोणत्याही देवाला, ज्याला आपण मानतो त्या देवांना, कोणत्याही देवांना आपण गुरु करू शकतो. तर तुम्हाला स्वामींना जर गुरु करायचं असेल तर मग हे दिवस आहेत ते येईपर्यंतच दिवस किंवा पुण्यतिथीचा दिवस हा शुभ दिवस मानला जातो. खूप शुभ दिवस असतात. तर आता ज्या लोकांना पुण्यतिथीला करता येणं शक्य आहे त्यांनी त्या दिवशी करावं किंवा इतर कोणत्याही गुरुवारी केलं तरी काही हरकत नाही. मैत्रिणींनो, दिवसा आता ही उपासना दिवसामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता, ही सेवा करायला सुरुवात करू शकता. मैत्रिणींनो, आता आपण जाणून घेऊयात की स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थांना गुरु करू शकता. तर गुरु करण्याची सोपी सरळ विधी काय आहे ते आपण पाहूयात. तर आपण आपल्या घरातल्या घरात राहून हा विधी करू शकतो, परंतु इथे समजण्याची गोष्ट आहे ती म्हणजे कोणते नियम आहेत आणि गुरु केल्याने काय होतं. मैत्रिणींनो, गुरु आपण जर करत आहोत तर आपल्याला कोणत्या गोष्टीचं पालन करायचं आहे हे सर्वप्रथम आपल्याला पाहायला हवं. तर आपण जर फक्त गुरु केला असं म्हटलं की स्वामींचे स्वामींना मी गुरु केलंय गुरु केलंय, फक्त एवढं म्हटण्याने काही होत नाही. तर ते करण्यासाठी आपल्याला काही गोष्टींचं पालन करावं लागतं. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याला जर स्वामींना गुरु करायचं असेल तर तुम्हाला नॉनव्हेज सोडावं लागेल. तर आपल्यापैकी काही swami sevekari आहेत ते नॉनव्हेज खातातसुद्धा, फक्त पण काही Swami sevekari असे आहेत की ते जेव्हापासून स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत तेव्हापासून त्यांचं नॉनव्हेज खाणं आपोआप कमी झालेलं तुम्हाला दिसून येईल बघा. तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे बघा, आपल्याला जर स्वामींना गुरु करायचं असेल तर सुरुवातीला कठीणच आहे थोडं नॉनव्हेज सोडणं, पण नंतर तुम्ही जसजशी स्वामींची सेवा करत जाल तसतसं तुमच्या स्वतःला मनाला वाटेल की आपण नॉनव्हेज खाणं बंद करावं. तर तशाच प्रकारे आपल्याला व्यसनसुद्धा करायचं नाही आणि आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ द्यायचे नाहीत. आणि वाईट विचार आलेत तरी आपण जेव्हा स्वामी सेवेला सुरुवात करतो ना तेव्हा आपल्या मनातून हळूहळू वाईट विचार यायला सुद्धा कमी होतात बघा. आप तुम्हाला काही गोष्टींचं पालन करायचं आहे. जर तुम्ही गुरु केला आहे तर तुम्ही या गोष्टी तुमच्या मनात सुद्धा यायला नको आहेत बघा. म्हणजे कोणाबद्दल वाईट विचार करणं, वाईट चिंतनं, अशा गोष्टी तुम्ही मनामध्ये येऊन सुद्धा द्यायच्या नाहीत. तर आता आपण काय करायचं बघा, आता समजा जर तुम्हाला पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही स्वामींना गुरु करणार आहात तर त्याच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी आपल्या मार्केटमध्ये पूजा सामग्रीच्या दुकानामध्ये एक रंगबिरंगी म्हणजे लाल आणि पिवळ्या रंगाचा दोरा धागा मिळतो बघा हातात बांधण्यासाठी. तो धागा आपल्याला घेऊन यायचा आहे आणि आपण काय करायचं आहे बघा, तो धागा आणल्यानंतर आपल्या देवघरामध्ये ठेवायचा. मग तुम्ही आदल्या दिवशी आणलात तरी चालेल किंवा त्या दिवशी आणलात तरी चालेल. त्याच्यानंतर त्या धाग्याला तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं, अगरबत्ती लावायची आणि स्वामींच्या तो धागा स्वामींच्या पायाशी ठेवायचा आपल्या. आपण मूर्ती तर आणणारच आहोत किंवा फोटो आणणार आहोत स्वामींचा, तर त्या स्वामींच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या समोर हा धागा ठेवायचा, त्याची पूजा करायची आणि त्याच्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. अकरा माळी जप झाल्यानंतर स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची की हे स्वामी समर्थ महाराज, आजपासून तुम्हाला मी माझा गुरु मानतो आहे. माझ्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी मी सेवा रोज करेन. फक्त तुम्ही मला भक्त म्हणून स्वीकार करा, मला सेवेकरी म्हणून स्वीकार करा. तुमचे सर्व नियमांचं तुमच्या मी पालन करेन. मी कोणीही असे कोणतंही असं काम करणार नाही की ज्याने मला त्रास होईल आणि तुम्हाला सुद्धा त्रास होईल. फक्त मला तुम्ही सेवेकरी एक भक्त म्हणून स्वीकार करा. एवढं आपण बोलायचं स्वामींच्या फोटोच्या समोर बसून. आणि त्याच्यानंतर जो धागा आपण पूजनासाठी ठेवला होता पूजेमध्ये तो धागा घ्यायचा आणि आपल्या उजव्या हातामध्ये बांधून घ्यायचा. मग महिला असतील तर त्यांनी आपल्या डाव्या हातामध्ये बांधायचा आणि पुरुषांनी तो उजव्या हातामध्ये बांधायचा. आता मनामध्ये स्वामींना आपण गुरु केलेला आहे असं मनामध्ये ठेवायचं. स्वामी समर्थांना गुरु केलेला आहे, आता स्वामी माझे गुरु आहेत आणि मी त्यांचा sevekari म्हणजे मी त्यांचा भक्त आहे. आणि रोज दिवसातून थोडा वेळ मिळेल, जितका तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा, मग सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही वेळ मिळेल तेव्हा आपण स्वामींची नित्यसेवा करायला मात्र विसरायचं नाही मैत्रिणींनो. पाच मिनटं, दहा मिनटं, दिवसातील कितीतरी मिनटं आपल्याला पाच दहा मिनटं तरी मिळतच असतील ना, तेव्हा आपण नक्की स्वामींची सेवा करायची आहे. जी तुम्हाला जमेल ती सेवा करा. म्हणजे आता असं नाही आहे की एवढीच सेवा करायला हवी, तेवढीच सेवा करायला हवी किंवा हीच किंवा तीच, असं पण नाही आहे. जी तुम्हाला सेवा, आता समजा जर तुम्हाला फक्त मंत्रजप करायचा आहे तर तुम्ही एक माळ, किमान एक माळ, सुरुवातीला एक माळ केली तरी काही हरकत नाही. एक माळ जप करायचा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, अतिशय साधा आणि सोपा असा जप आहे. हा जप तुम्ही एक माळ करू शकता. त्याच्यानंतर किंवा तुम्ही तारक मंत्राचा सुद्धा जप करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर नित्यसेवेमध्ये तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तीन अध्याय दररोज वाचायचे आहेत आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप प्रत्येक स्वामी सेवेकरांनी करायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जी काही सेवा कराल ती तुमच्या स्वइच्छेने करा. जितकी तुम्हाला शक्य आहे सुरुवातीला तितकीच तुम्ही सेवा करायची आहे. मैत्रिणींनो, आता आपले स्वामी गुरु झालेत हे आपण विसरायचं नाही आहे. आणि स्वामींचं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आपण कोणतंही काम करत असताना आपल्याला कोणतंही संकट आलं तर फक्त मनातल्या मनात आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. बघा, चुटकीसरशी आपल्या समस्या कशा सुटतात किंवा कुठून ना कुठून तरी त्या समस्यांचं समाधान आपल्याला मिळायला सुरुवात होते, मार्ग मिळायला सुरुवात होते. म्हणून फक्त गुरुच करायचा नाही आहे, फक्त गुरु करून आपल्याला त्याचं नियम नियमांचं सुद्धा पालन करायला हवं. तर जितकं शक्य आहे तितके आपण सेवासुद्धा करायची आणि नियमांचं पालनसुद्धा करायचं. आता आपल्या चॅनेलवरती खूप सारे व्हिडिओ अपलोडेड आहेत की ज्यामध्ये स्वामींची नित्यसेवा कशी करावी आणि बाकीचे बरेच काही सणांचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. तर स्वामी पुण्यतिथीनिमित्त तुम्ही स्वामींना गुरु करण्याचा अतिशय छान असा दिवस आहे. या दिवशी तुम्ही नक्की स्वामींना आपल्या गुरु करा आणि पहा तुमच्या आयुष्यामध्ये झालेले चमत्कार. धन्यवाद. श्री.